महाराष्ट्र राज्य आयुक्त कार्यालयाचे सहसंचालक हारून आतार साहेब आपण उपस्थित झालात, आपलं देखील सहर्ष स्वागत. पुणे विभागाचे उपसंचालक गणपतजी मोरे साहेबांचं आगमन झालेलं आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालय उपसंचालक कुल्लाळ साहेबांचं आगमन होतंय, आपलं देखील स्वागत आहे. ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय ते महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब जालिंदर नगर शाळेची पाहणी करत आहेत. त्यांच्या समवेत खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्मान्य बाबाजी शेठ काळे, प्राथमिक शिक्षण अधिकारी सन्माननीय संजयजी नाईकडे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय गजाननजी पाटील साहेब, माध्यमिक शिक्षण अधिकारी सन्माननीय भाऊसाहेब कारेकर साहेब आणि खेड तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी अमोलजी जंगले साहेब आणि संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेषतः ज्या शाळेनं हा सर्वोच्च पुरस्कार प्राप्त करून दिला ती जालिंदर नगर शाळेचे ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं मनस्वी सहर्ष स्वागत करत असताना ब्रिटन स्थित पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विशालजी शिंदे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं देखील मनस्वी सहर्ष स्वागत. ब्रिटन स्थित T4 education संस्थेने जालिंदर नगर शाळेला 2025ची world's best prize community choice award अर्थात समुदाय पसंती पुरस्कारानं निवड केलेली आहे आणि या शाळेचं कार्य राज्य, देश आणि जागतिक स्तरावरती पोहोचलेलं आहे. अबुधाबी येथे होणारा 15 नोव्हेंबर आणि 16 नोव्हेंबरला वर्ल्ड स्कूल समिटमध्ये 1 कोटी रुपयाचं बक्षीस आणि सन्मानचिन्ह देऊन या शाळेचा सन्मान संपन्न होणार आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया जालिंदर नगर शाळा. त्याचप्रमाणे जगातील 50 शाळातून जालिंदर नगरच्या शाळेची निवड जागतिक समुदाय पसंती पुरस्काराला मिळाली. ही एकमेव सरकारी शाळा आहे जिला जिल्हा स्तरावरती सन्मानित केलं जात आहे. एका सरकारी शाळेत काम करताना एका छोट्याशा खेडेगावातील शाळेत स्पर्धेसाठी जगातील मोठमोठी खाजगी शाळांशी स्पर्धा करणं हे जालिंदर नगरच्या टीमला एक फार मोठं स्वप्नवत असं श्रेय होतं, स्वप्नवत असं ध्येय होतं आणि हे ध्येय सादर पूर्ण करत असताना या यशाचे दोन प्रमुख आधारस्तंभ म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी. त्यांच्या कार्यामुळे शाळेला नावलौकिक महाराष्ट्रासह भारतीय उपखंडात विस्तारला आहे. जालिंदर नगर प्राथमिक शाळेच्या या यशामुळे पुणे जिल्हा परिषदेच्या शैक्षणिक कार्याला जागतिक ओळख मिळाली आहे. या पुरस्कारामुळे भविष्यात आणखी अशा आदर्श शैक्षणिक संस्था निर्माण करण्याची प्रेरणा या निमित्तानं मिळत आहे.
आणि करून आदरणीय भुसे साहेब लवकरच आपल्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्यांचं मत या शाळेविषयी किंवा इथल्या या सुधारणांविषयी काय आहे ते आपण पाहणार आहोत. सगळी अधिकारी मंडळी, जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची, शिक्षण क्षेत्रातली, राज्यातली सगळीच अधिकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचाच नामोल्लेख आपण करत नाही आहोत, कारण ती सगळी प्रशासकीय मंडळी आहेत आणि त्यांच्यावर त्यांच्या त्यांच्या कामाची जबाबदारीही आज आहे. प्रोटोकॉल सांभाळणं हे अधिकाऱ्यांचं काम असतं. तर त्या सगळ्या अधिकाऱ्यांचंही मी शाळेच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि जसं आपल्याला माहिती आहे की एक सरकारी शाळा ही किती उंचीपर्यंत पोहोचू शकते जर तिथे विश्वासाने नेटाने काम केलं तर याचं उत्तम उदाहरण देशामध्ये आपल्याला या शाळेने, जालिंदरनगरच्या शाळेने घालून दिले. मग या असा आमूलाग्र बदल एखाद्या शाळेत का घडतो, तर तिथे एक चांगला माणूस काम करायला येतो. आता तो कशा परिस्थितीतून काम करायला आला हेही आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे. खरं तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की वारे गुरुजींनी याआधीही याच्यापेक्षा मोठं काम जास्त दिवसांमध्ये केलं आहे. जी शाळा देशाच्या पातळीवर, वाबळेवाडीची शाळा तुम्हाला माहिती आहे की 2 अंकी पटसंख्या असणारी शाळा ती 700 पट तिचा झाला होता आणि पुढच्या प्रवेशासाठी जिथे वेटिंग लागत होतं जिल्हा परिषदेच्या शाळेत, अशी शाळा वाबळेवाडीची शाळा वारे गुरुजींनी तिथे निर्माण केली. पण काही गोष्टी असतात, चढ उतार येतात प्रत्येक क्षेत्रात. तिथे वारे गुरुजींच्या आयुष्यातही एक वादळ आलं, पण त्या वादळाने ते खचून गेले नाहीत. आम्ही जेव्हा वारे गुरुजींशी बोलतो, मी नेहमी त्यांचं मार्गदर्शन घेत असतो. त्यांचं वाचन खूप मोठं आहे, त्यांच्याकडे खूप मोठा संपत्ती आहे विचारांची. तर तेव्हा मी म्हणालो होतो, सर असं आपल्या बाबतीत व्हायला नको होतं. तेव्हा मला वारे गुरुजी म्हणाले होते की गायकवाड, बाबळीच्या झाडाला कुणी दगडं मारत नाही, लोक आंब्याच्या झाडालाच दगडं मारतात, तेव्हा ती तयारी आपण ठेवायची. तर असा विचार घेऊन हा माणूस काम करतोय आणि त्याच्या कामाची ही पावती आहे. कष्टाने, नेटाने, प्रामाणिकपणे जर कुठलंही काम केलं तर ते निश्चित पूर्णत्वास जातं. आणि मग त्यामधून आपल्याला काय मिळतं, तर आपली एक इच्छा असली पाहिजे की प्राप्ती काय होणार, है ना. प्रत्येक कामाच्या मागे आपण एकाच गोष्टीचा विचार करत असतो की मला प्राप्त काय होणार. तर एक गोष्टीवर जर तुम्ही स्थिर झालात तर तुम्हीही असं काम आपणही करू शकतो. आणि ती गोष्ट म्हणजे समाधान. मला काय मिळणार आहे तर समाधान. या समाधानासाठी जर आपण जगण्याचा आटापिटा केला, दुसरी कुठलीही अपेक्षा न ठेवता, म्हणजे गाडी, बंगला, चारचाकी गाडी, मग त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी गाडी, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी गाडी, हे सगळं तुम्हाला मिळेल. समाधान कुठून आणणार?
ते समाधान मिळतं चांगलं काम करण्यातनं. आणि असं चांगलं काम वारे गुरुजी करतायत, जे वाबळेवाडीतही आपण पाहिलं आणि आत्ता इथे ते आलेत. खरं वास्तविक एवढं मोठं वादळ वारे गुरुजींच्या आयुष्यात आलं होतं, तुम्ही सगळे त्याचे साक्षीदार आहात, तुम्हाला सगळ्यांना त्याची कल्पना असेल. त्या वादळातून पुन्हा उभं राहणं, फिनिक्स पक्षाप्रमाणे एखादी भरारी घेणं हे खूप अवघड आहे, पण त्यामध्ये वारे गुरुजी सक्षम ठरलेले आहेत. त्याचं कारण लहानपणापासूनचे संस्कार. एखादा माणूस एखाद्या कुठल्या गोष्टीसाठी काम करावं, वाबळेवाडीची अख्खीच्या अख्खी शाळा शाकाहारी केली होती सरांनी, आपल्याला माहिती पण नाही ही गोष्ट. शाकाहाराचं महत्त्व लहान मुलांना पटवून द्यायचं तर त्यांनी लहान मुलांना सक्ती न करता सांगून समजावून अख्खी शाळा त्यांनी शाकाहारी केली होती. शाळेतली पोरं घरी मटण आणलं तर आईबापांना सांगत होती, आम्ही हे खाणार नाही, उद्यापासून आपल्या घरात आणायचं नाही, हे चांगलं नाही, एवढंच आम्हाला गुरुजींनी सांगितलंय. मग गुरुजींचं ऐकण्या एवढं प्रेम त्या गुरुजींवर आपण करणं आणि त्या गुरुजींनी तसं मुलांना ट्रीट करणं, मग ही किती चांगली गोष्ट आहे की संस्कारांचं रोपण. आपल्याकडे योजना येतात पण त्या योजनांचं फलित येत नाही. म्हणजे आता माझे बरेचसे प्राथमिक शिक्षक मित्र आहेत. आता हा तुकाराम हा तर माझा विद्यार्थी आहे जो माझ्याबरोबर निवेदन करतोय, मी त्याला शिकवायला होतो, तोही आता प्राथमिक शिक्षक आहे. समोर कितीतरी मंडळी माझ्या ओळखीची आहेत, आमचा खेडकर आहे, राळे गुरुजी आहेत. तर त्याच्यामुळे होतं काय, तुमच्या क्षेत्रात काय चाललंय ते बऱ्यापैकी माझ्यापर्यंत पोचतं. तर तुमच्याकडे एक संकल्पना आली होती मध्ये, मूल्य शिक्षण, हो की नाही, त्याची प्रशिक्षणं पण घेतलीत तुम्ही, संस्कार मूल्य शिक्षण कशासाठी होतं ते, तर मुलांवर चांगले संस्कार घडावेत याच्यासाठी ते मूल्य शिक्षणाचं अभियान सरकारने राबवलं होतं. पण आपल्याकडून एक गोष्ट होऊन जाते, जसं मी सांगितलं की आपण त्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेत नाही, सरकारने टाकलेली जबाबदारीला आपण ओझं समजतो आणि मग ते काम करायचं आपल्याकडून राहून जातं. मग ते सगळ्या ज्या योजना असतात त्या फक्त कागदोपत्री राहतात, त्याचा परिणाम होत नाही. आता मला असं सांगण्यात आलं की गायकवाड तुमच्या पुढे जी मंडळी बसलेली आहेत ती सगळी वारे गुरुजींसारखंच काम करणारी माणसं आहेत की त्याने त्या प्रत्येक क्षेत्रात त्याचा त्याचा ठसा उमटवला आहे आणि तशी पारितोषिकं मिळवलेले शिक्षक तुमच्यासमोर गायकवाड आहेत, तेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोलतानाही थोडंसं जपून बोला. तर असं हे सगळं आहे. पण तुमच्या सगळ्यांचं पण मी स्वागत करतो, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि एक या शाळेची माहिती असणारा एक छोटीशी एव्ही आपण बनवली आहे, जी तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, ती एव्ही आपण पाहूयात सगळेजण.
हे पहा, केबिनमध्ये जी लोक गेलेली आहेत त्यांना विनंती आहे, साहेबांना शाळा पाहिजे. आपल्याला जर साहेबांना व्यवस्थित शाळा पाहून द्यायची असेल तर कृपा करून कार्यकर्त्यांनी बाहेर या. आपल्याला या ठिकाणी साहेबांशी संपर्क करण्यासाठी नंतर आपल्याला वेळ दिला जाणार आहे, परंतु आपण आता आतमध्ये कोणी गर्दी करू नका प्लीज. जे सगळे आतमध्ये आहे त्यांना विनंती, आपण सर्वांनी बाहेर या, कारण साहेबांना शाळा पाहू द्या आधी. कारण आजचा सगळ्यात मुख्य जो विषय आहे तो साहेबांना शाळा समजून घ्यायची आणि ती शाळा समजून घेण्यासाठी आपण त्यांना वेळ द्या. त्या ठिकाणी गर्दी करू नका, आपण सगळे मंडळी बाहेर या. तरुण कार्यकर्त्यांना विनम्र आव्हान आहे, आपण सगळ्यांनी बाहेर या, कारण आतमध्ये आपण पाहतोय त्या ठिकाणी खोल्या छोट्या आहेत. कृपा करून साहेबांना ते समजून घेऊ द्यात. जी मुलं त्यांच्याशी संवाद साधताय, आपण बडबड करताय आतमध्ये, त्यांच्याशी संवाद साधत असताना ते नीट संवाद साधू शकत नाहीत, म्हणून आपण सगळे जी बिनकामाची मंडळी ती बाहेर या.
Coming to you live on the air.
शाळा ही आत्ता 2 वर्ष झाले जास्त डेव्हलप होत चाललेली आहे. आधी शाळा एकदम जुन्या 2 मोडकळीस आलेल्या खोल्या होत्या. त्यावेळेस मला प्रश्न पडला होता, माझ्या मुलीला मी या शाळेत टाकू का नको टाकू.
फर्स्ट टाइम हम यहाँ पे स्कूल देखने के लिए आए थे, लेकिन पहले तो मैं स्कूल देखने के लिए ही एग्री नहीं थी कि अरे उतने गांव में है तो क्या ही रहेगा वहाँ पे.
पेरेंट्स प्लस कम्युनिटी के लेवल पे काम कर रहे हैं हम. तो ये 3 साल में काम करते करते हमको बहुत मतलब परेशानियां भी आई, लेकिन हम सब पे मात करते करते स्कूल को आगे बढ़ के लेके गए. और जो मेरी लड़की पढ़ती है उसमें अभी बहुत बदलाव मेरे को दिखता है उसके पढ़ाई में.
मोरा नाम भक्ती तुमाकू नाम करना शुभ सकाळा तुमाकू अति भला लागिला. मुन बनियारा बासा करे आपण केवंतारे रोहा मुन महाराष्ट्रन छत्रपती शिवाजी महाराज मेरा प्रेरणा उसका मो स्कूला नाम ZP Vidyalaya Jalinder Nagara. We can speak as many as languages present on 500 rupees note. Like I can speak in English also. मैं हिंदी में भी बोल सकती हूँ, मैं मराठीत पण बोलू शकते और ओडिया तो आपने सुनी ही है.
オディア語、英語、ヒンディ語のほかに、私たちは日本語も知っています。
मैंने ये गॉगल बनाया है, इसमें मैंने IR sensor use KIA है, लिथियम होल्डर यूज किया है, लिथियम यूज किया है, चार्जिंग किट यूज किया है, बटन यूज किया है और बजर यूज किया है। और इसका यूज ऐसा है कि हम जब अपनी आंखें बंद कर लेते हैं तब इसका जो बजर है वो बजता है। मतलब IR sensor जो है वो डिटेक्ट करता है कि हमने आंखें बंद कर दी है या फिर हमारी आंखें उघड़ी हैं, फिर वो IR sensor इधर बजर को सिग्नल भेज देता है। इसका यूज ड्राइवर के लिए होता है।
यहाँ पे आके मेरी बेटी ने मतलब अभी 3 ही महीना हुआ है वो आके यहाँ पे, लेकिन बहुत कुछ अचीव किया है। वो बहुत फ्रेश रहती है, खुश रहती है और वो खुद के मन से स्टडी करती है और वो बहुत मतलब 2-3 लैंग्वेज भी अभी तक सीख गई। बस 2-3 महीने में इतनी प्रगति कर दी है उसने कि हम मतलब सरप्राइज है एज अ पेरेंट्स।
अगर इस तरीके से गांव की सब कम्युनिटी इकट्ठा हो जाए और ईमानदारी से स्कूल के बारे में सोचे, बच्चों के फ्यूचर के बारे में सोचे, अगर ऐसा काम करेंगे सब गांव वाले मिलके तो इस हद तक हम जा सकते हैं। ये हमारा एग्जाम्पल है।
शाळा नुसती डेव्हलपच नाही झाली तर शाळेतील अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा मुलींचा इतका विकास होत गेला. मुली झपाट्याने ती आता इंग्लिश चांगली वाचू शकते, बोलू शकते, तिला समजतं सुद्धा सगळं इंग्लिश.
Fantastic. Look at this, Shantanu. It's amazing.
तुम्हा सर्वांनाच समजलं असेल की आमची शाळा जगात एक नंबर आली आहे. चला तर मग या झकास गोष्टीवर झकास क्लॅप करूयात.
सर्वोत्तम शाळांच्या स्पर्धेत समुदाय पसंती पुरस्कारासाठी निवड केली. हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांना सन्मानित करण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य दादाजी भुसे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शाळेची पाहणी ते करत आहेत आणि सन्मानित शाळेला करत असताना सर्व विद्यार्थी आणि सर्व पालक, सर्व शिक्षकवृंद यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक संदीप मसुडगे, दत्तात्रय वारे गुरुजी, केंद्रप्रमुख संदीपजी मसुडगे, विस्तार अधिकारी सोनाली गटे मॅडम आणि सर्व प्रशासकीय अधिकारी यामध्ये ज्यांचं उत्तम मार्गदर्शन मिळाले ते मुख्य कार्यकारी अधिकारी गजाननजी पाटील साहेब आणि सर्व टीम या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कसं आहे की वारे गुरुजींचं सगळं कार्य सांगायला घेतलं तर आपल्याला त्यांच्यासाठीचा वेगळा असा अख्खा कार्यक्रम घ्यायला लागेल, इतकं त्या माणसाचं काम मोठं आहे. मग आता कधी कधी प्रश्न पडतो की हा संस्कार येतो कुठून, आहे की नाही? तर एवढे पुरस्कार मिळाले, आता तुम्ही वारे गुरुजींना बघत असाल की ते किती साधे आहेत. आपल्यासारखा माझ्यासारखा एखादा असतात निश्चित थ्री पीस घालून आलो असतो मी, सूट, शिक्षण मंत्री येतात म्हटल्यावर. पण ते साधेपणा येतो कुठून, ते एका व्यक्तीची ओळख करून देतो मी तुम्हाला. दादा जरा उभे राहा, हां मागे बघा जरा, दादा मागे बघा. हे आहेत वारे गुरुजींचे वडील, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण. इथून येतं ते, तो साधेपणा, ते संस्कार ते इथून येतात. जे आडात असतं की नाही मंडळी, तेच पोहऱ्यात येतं. आणि आडच इतका छान संस्कारांनी भरलेला आहे, तर त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. म्हणून हा साधेपणा, जसं आपल्याकडे आपण खूप आता बाबा आमटेंचं नाव आपण सगळेजण घेतो, त्यांचं कार्य पाहतो, आपण सिंधुताई सपकाळांना जवळून ओळखतो, त्यांचं कार्य पाहतो की ज्या बाईंनी आपण नुकतं जन्मलेलं लेकरू मांडीवर घेऊन रेल्वेमध्ये भीक मागितली आणि ती भीक मागता मागता ज्या बाईला एक सहज अशी जाणीव झाली की अरे आपली ही अवस्था आहे तर मग आपल्यासारखे इतर असतील त्यांची काय अवस्था असेल, त्यांच्यासाठी अख्खं वेचलं त्या बाईने, अख्खं आयुष्य वेचलं. तर ही जाणीव आपल्या मनामध्ये असणं ती खूप गरजेचं असतं. आणि वारे गुरुजी आणि त्यांचे सगळे सहकारी हे सगळं करू शकतात, त्याचं कारण हे की ही जाणीव त्यांच्या मनात आहे. आणि याच्याही पेक्षा मोठं काम काय माहिती आहे का त्यांचं, ही जाणीव त्यांनी दुसऱ्यांच्या मनात रुजवली, पेरली, हे त्यांचं मोठं काम. नाहीतर तुम्ही विचार करा, शिरूर तालुका, वाबळेवाडी सारखी जागा जिथे ढेकळाला पण किंमत आहे, अशी परिस्थिती आता शिरूर तालुक्यातली जमिनींची. आमचे रामभाऊ सासवडे आहेत तिथे आलेत, ते सांगतील की शिक्रापूर शिरूरला जमिनीचे भाव कुठपर्यंत गेलेत. अशा गावामध्ये लोकांनी कोट्यावधीच्या जमिनी वारे गुरुजींच्या एका शब्दासाठी शाळेला दान करून टाकल्या. हे कार्य आहे वारे गुरुजींचं की माणसाला त्या तिथपर्यंत पोहोचवणं, एक रुपयाचा मोबदला न घेता शाळेला दान केल्या. यात्रा बंद, उत्सव बंद, बैलगाडा बंद, स्पर्धा बंद, सगळं बंद गावात. देवाचं करायचं फक्त आणि जी वर्गणी येईल ती शाळेला द्यायची. शाळेची इमारत बांधली. मग हे करायला भाग पाडणं त्या ग्रामस्थांना, याच्यासाठी जी जी ताकद लागते त्याच्यासाठी आधी आपलं आचरण तुम्ही शिकवतो आपण सगळे मुलांना, है ना, काय आधी आपण करावं मग दुसऱ्याला सांगावं. तर तसं वारे गुरुजींचे आधी करतात, सिद्ध करतात की मी हे करू शकतो, फक्त मला तुम्ही तुमची मदत द्या. आणि हे त्यांनी सिद्ध कुठं केलं, इथं येऊन केलं. काहीच नव्हतं इथं आले तेव्हा, काहीही नव्हतं. एक अंकी पटसंख्या होती या शाळेची, तुम्हाला कल्पना आहे, तुम्ही सगळे शिक्षक आहात, खेड तालुक्यातल्या शिक्षकांना या शाळेची अवस्था माहिती आहे आणि तुम्हीच या शाळेत झालेला बदल पाहताय. तर बदल आपण करू शकतो, फक्त ती ताकद आपल्यामध्ये असायला हवी आणि ही ताकद वारे गुरुजींच्या मध्ये आहे म्हणून ते हे सगळं करतायत. आणि हा जो कार्यक्रम असतो मग तर ह्याचा कधी काहीतरी लोकांचा असा समज होतो की चला कौतुक सोहळा आहे. हा कौतुक सोहळा नाही, याला तुम्ही कौतुक सोहळा म्हणून या कार्यक्रमाकडे बघूच नका. या कार्यक्रमाकडे इथून आपल्याला एक प्रेरणा घेऊन जायचंय बाहेर, अशा दृष्टीने या कार्यक्रमाकडे बघा की इथं आल्यानंतर हे असं आपल्याला करता येतं हे तुम्हाला दाखवून ती प्रेरणा तुम्हाला इथून घेऊन जायची आहे. आणि तुमच्या तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तिथे आपल्याला आणखी काय बदल करता, कारण बदलाची आता गरज आहे मंडळी. कारण इथून पुढे आता अशी तंत्रज्ञानं येत आहेत, उदाहरणार्थ AI सारखं तंत्रज्ञान आता येतंय मार्केटमध्ये, आपली मुलं त्यामध्ये तयार झाली पाहिजेत. आता AI किती फायद्याचं किती नुकसानीचं या वादात आपल्याला पडायचं नाही, पण ते आपल्याला आलं पाहिजे, ते आपण शिकलं पाहिजे, ते शिक्षण आपल्या मुलांपर्यंत गेलं पाहिजे. आता गरज लागणार नाही कुणाची, तुम्हाला सांगतो, मूर्तिकाराची गरज लागत नाही, चित्रकाराची गरज लागत नाही, संगीतकाराची गरज लागत नाही. आम्ही निवेदक आहोत, आमचीही गरज आता संपली. आमच्यात म्हणजे तुम्हाला खरं सांगतोय की तो AI बाबा असा आलाय की त्याला नुसतं स्क्रिप्ट लिहून दिलं, लिहून द्यायचं म्हणजे टाईप करायचं कम्प्युटरमध्ये आणि तुम्हाला हव्या त्या आवाजात ते स्क्रिप्ट वाचून बाहेर येतं. काही गरज राहिली नाही कुठल्या कलाकाराची. मग हा कलाकारांवर हल्ला आहे का? नाही, तर मी तसं मानत नाही. कलाकारानं तेवढं अपडेट झालं पाहिजे, त्याच्याशी स्पर्धा करण्यासाठी कलाकारानंही तेवढं अपडेट झालं पाहिजे, नवीन तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे, नवीन तंत्रज्ञानाच्या सोबत गेलं पाहिजे. आणि मग हे शिकवण्याची जबाबदारी कुणाची आहे? तर ती आपली जबाबदारी आहे, मुलापर्यंत ते पोहोचवण्याची. जशी पाटीमुक्त आणि वहीमुक्त शाळा आपण तुम्ही आत्ता पाहताय, इथे पाटी नाही, वही नाही. बरं, अमुक अमुक मिनिटांचा तास, तमुक मिनिटांचा तास, 8वी क, 10वी ब, 4थी फ असली भानगड नाही. सगळ्या विद्यार्थ्यांना एकत्र घेऊन सगळ्यांना बरोबर बसून त्यांचं बुद्धिमत्तेचं आकलन करून त्यांच्या भाषेत जाऊन त्यांना समजावून सांगणं. शिकवणं म्हणजे काय असतं मित्रो? शिकवणं म्हणजे समजावून सांगणं. आता समजावून सांगणं म्हणजे काय? या समजावूनला तुम्ही जरा समजावून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सम जाऊन त्याला म्हणतात समजावून.